पिंडे पिंडे मतिर्भिन्ने, म्हणजे जेवढे पिंड आहेत तेवढी माणसांची मतं असतात. एखाद्या माणसाला बोलायला आवडतं, एखादा माणूस गुमसुम शांत, एखाद्याला घरात एकलकोंड राहायला आवडतं, एखाद्याला माणसांशिवाय तो जगूच शकत नाही, त्याला लोक लागतात बोलायला, बघायला, बाहेर जायला. एखाद्याला सुट्टी पडली की त्याने बॅकपॅक केली आणि तो निघालाच फिरायला म्हणून समजा. पण एखादा सुट्टी पडली की छान झोपून असतो, तो बेड 10-11 पर्यंत सोडत नाही, जेवून परत तो बेडमध्ये घुसलेला असतो. घर आहे त्याच्यात एक दोन माणसं आहेत, एखाद्याला हॉलमध्ये राहायला आवडतं, तो हॉलमध्येच असतो, जेवतो हॉलमध्ये, झोपतो हॉलमध्ये, टीव्ही हॉलमध्ये बघतो, अभ्यास पण हॉलमध्ये करतो. एखाद्याला बेडरूम सोडवत नाही, तो झोपूनच पालथा पडून अभ्यास करणारी माणसं बघितली आहेत, बरीच असतात. आणि काही लोक ज्यांना लायब्ररीत गेल्याशिवाय अभ्यास होत नाहीत. मी माझं घर असून सुद्धा लायब्ररीत जाऊन सदाशिव पेठेत खोली घेऊन अभ्यास करत होतो. असं का बरं? म्हणजे हे माझी आतमधली मानसिकता आहे का वातावरणातले बदल आहेत? हे नेमकं काय आहे? माणसाचे स्वभाव, आवडी निवडी. बरं, नुसतं माणूसच नाही, त्याच्यावरती परिणाम करणारा निर्जीव घटक, यांचं मोजमाप केलं जाऊ शकतं का? एखाद्या गोष्टीला एखाद्याच्या नियमात टाकलं जाऊ शकतं का? ह्या सगळ्यांना एखाद्या युनिव्हर्सच्या गोष्टी मोजण्यासाठी कुठले नियम आहेत का? ते नियम जर आपल्याला कळले तर आयुष्य सोपं होईल की नाही? म्हणजे असं म्हणत नाहीये की सगळंच आपल्याला जमेल, सगळ्यातलं सगळं आपल्याला येईल असं म्हणत नाहीये. आयुष्य सोपं होईल ना? हेच आयुष्य सोपं होण्यासाठी आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी काही गोष्टी नोंद केल्या होत्या. त्यांच्या ऑब्झर्वेशनमधून म्हणा किंवा त्यांच्या तार्किक क्षमतेतून, त्यांच्या योग साधनेतून किंवा त्यांच्या तपश्चर्येतून, तुम्ही काहीही म्हणू शकता. हे विश्वाचे नियम काही लोकांनी नोंद केले आहेत. ह्या विश्वाला काही नियमात बांधता येतंय का, किंवा हे विश्व काही नियम फॉलो करतो का, या नियमांची एक नियमावली तयार केली आणि अशाच नियमावलीला शास्त्र म्हणतात. हे आहे विज्ञान, हे आहे शास्त्र, हे आहे ज्योतिषशास्त्र. ज्योतिषशास्त्राचे बरेच आयाम आहेत, बरेच म्हणजे भरपूर. संख्याशास्त्र त्यापैकीच एक आहे. संख्याशास्त्र, फलज्योतिषशास्त्र, हस्तशास्त्र, सामुद्रिक शास्त्र, मंत्रशास्त्र आणि बरंच काही, योगशास्त्र, असे काही शास्त्र आहेत. पैकी काही शास्त्र आपल्याला ऐकून माहिती असतील, काही शास्त्राचे आपण अनुभव घेतला असेल, त्याची अनुभूती आपल्याला आली असेल. बरीच लोक लग्न जुळवताना पत्रिका बघतात, बाळ जन्माला आल्यावरती रास कुठल्या यासाठी पत्रिका बघतात. तुम्ही तर हे पण ऐकलं असेल, 12वा गुरु, शनी, साडेसाती, अजून बरंच काय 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 ऐकलं असेल. आजकाल तर इंस्टाग्राम आणि युट्यूबमुळे इतका जबरदस्त ट्रेंड चालू आहे की माझ्या मोबाईल नंबरची बेरीज काय यावी, मी कुठलं कपडे घालावे, कुठला रंग वापरावा, कुठला रंग वापरू नये, कधी काय घालावं, कधी काय घालू नये, यासाठी लोक ज्योतिषशास्त्राचा वापर करतायत. हे खरंच खूप चांगलं आहे. जर विश्वाचे नियम मला माहिती आहे, काय नियमांनी हे विश्व, त्याच्यातली माणसं, सजीव निर्जीव वस्तू या चालतात आणि काय नियम मी वापरावे हे जर का मला समजलं, आयुष्य सुकर होईल की नाही? याचसाठी हे आहे ज्योतिषशास्त्र. ज्योतिषशास्त्राला वेदांचे नेत्र म्हटलंय. नेत्र म्हणजे काय? डोळे. ह्या विश्वाकडे कुठल्या दृष्टीने पाहावं यासाठी आहे हे ज्योतिषशास्त्र. प्रत्येक माणसाचे ना एक स्पंदन असतात, व्हायब्रेशन म्हणा किंवा अजून त्याला काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज किंवा अजून बाकी काही म्हणायचं ते म्हणा. अर्थात एकच गोष्ट आहे, वेगवेगळ्या नावांनी त्याला फरक पडणार नाही. गुळ म्हणा, गुळमाट म्हणा, गोड म्हणा, काही म्हणा, शेवटी ते गुळ जिभेवर ठेवल्यावरती गोडच चव उत्पन्न होणार आहे की नाही? बास. म्हणजे एकम सत विप्रा बहुधा वदंती, एकच तो विप्र आहे, नावं त्याची वेगवेगळी आहेत, त्याच्याकडे जाण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, विप्र मात्र तो एकच आहे. त्याच पद्धतीने हे आहे ज्योतिषशास्त्र. ज्योतिषशास्त्राचं बेस फाउंडेशन जर का नीट समजून घेतला ना तर बेसच 99% आहे, उरलेलं ॲप्लिकेशन फक्त 1% आहे. तुम्हाला वाटत असेल की हे ओव्हर एक्झॅगरेटेड सेंटेन्स आहे, पण हे तुम्हाला कळेल जेव्हा तुम्ही याचा अध्ययन कराल, याचा अभ्यास कराल, त्यावेळी तुम्हाला समजेल. प्रत्येक माणसाचे एक स्पंदन असतात. मी आहे ना, मी Keshav Shinde एक व्यक्ती आहे, मला ना असं पुट डाऊन केलं काही अनोळखी व्यक्तीमध्ये तर नैसर्गिकरित्या त्यातले 5 ते 6 7 माणसं माझे मित्र, तर 2 ते 3 व्यक्तींना मी बघितल्यापासूनच आवडणार नाही. अरे सगळे चालतील, हा नाही चालणार, असे असतात ना. हे नैसर्गिकपणे शत्रू, नैसर्गिक मित्र नेमके तयार कसे होतात? माणसाच्या ठाई काय असं असतं ज्याने आपण त्याला आकर्षित करून घेतो आणि काही गोष्टींना आपण रिपल्स करतो. हे नेमकं आहे काय, याला मोजता येतं? याची काय युनिट वगैरे आहे का? वारंवारता, हर्ट्स, लॅमडा, डेसिबल असं काय युनिट आहे का ज्यात हे मी मोजेन? असं काय असेल तर मला ते सांगा. तर याचे काही युनिट आणि याला कशा प्रकारे मोजता येईल याचा आपण इथे थोडक्यात अध्ययन करू. आपण या समुद्रातला एखादा थेंब काढणार आहोत. मी म्हणतो या थेंबाचा सुद्धा एखादा ना बारीक थेंब जरी, म्हणजे ह्याच्यातला सुद्धा फ्रॅक्शन जरी आपल्याला घेता आला ना, खरंच धन्य होऊ. हे असं शास्त्र आहे जे माणसाने मरण्यापूर्वी एकदा तरी शिकावं किंवा एकदा तरी अनुभवाला घ्यावं. त्यामुळे ना हे खरंच त्यासारखं आहे. हे पाठांतराचं शास्त्र नाही आहे. इथे तुम्ही खूप विद्वत्तावान असाल, CA असाल, वकील असाल, डॉक्टर असाल तर तुम्हाला समजेल असं नाहीये. तुमची आकलन क्षमता आणि तुमचं ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण क्षमता चांगली असेल ना, तुम्ही यात सहज पारंगत होऊ शकता. याच्याकडे तुम्ही कुठल्या दृष्टीने बघताय मला माहीत नाही. काही लोकांना कदाचित याच्यातून स्वतःच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील, काही लोकांना स्वतःच्या फॅमिलीचे, काही लोकांना स्वतःच्या आप्त स्वकीयांचे, तर काही लोकांना या विद्येचा वापर करून काही विपरीतच करायचं असेल. कदाचित मला माझ्या शत्रूचा वाईट काळ कळला तर मी त्या काळात त्याच्यावर हल्ला करेन, चालू शकतं. शास्त्र आहे, दुधारी तलवार आहे, तुम्ही कसंही वापरू शकता. काही लोकांना कदाचित याच्यामध्ये जाऊन पुढे प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असेल, हा व्यवसाय म्हणून सुद्धा केला जाऊ शकतो. ह्या गोष्टी साधना म्हणून सुद्धा केल्या जाऊ शकतात किंवा स्वयंप्रेरणे स्व अध्ययनासाठी सुद्धा केल्या जाऊ शकतात. सदर बाब माझ्या आजोबांनी, माझ्या पणजोबांना, त्यांना ती घरात फॅमिलीत असल्यामुळे अवगत होती. माझ्या वडिलांना आणि काही गोष्टी त्यांनी स्वतःच्या आकलन क्षमतेने निरीक्षण करून त्यात वाढवल्या. काही गोष्टींची प्रचिती त्यांना आली, काही गोष्टी त्यांना त्यांच्या काही गुरूंनी सांगितल्या. अशा काही गोष्टींचा एक एकत्रितपणे एक समूह आहे. हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न. हे आहे एक आध्यात्मिक विद्या, हे एक वेदांग विद्या आहे. याच्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघताय मला माहीत नाही. देव मानता नाही मानता हेही मला माहीत नाही, पण हे शास्त्र शिकल्यावरती ना आयुष्याकडे बघण्याची एक रॅशनल दृष्टिकोन तुमचा येऊन जाईल. खरंच समाधानाने जगाल. मरताना एक समाधान तुमच्या डोक्यात असेल की हा केलं, जे करायचं मी बरोबर केलं. म्हणजे कुठल्या गोष्टीकडे काय व्ह्यूने बघावं हे तुम्हाला नक्कीच कळेल. 5 लोकांमध्ये बसलात, 10 लोकांमध्ये बसलात तरी याचं अध्ययन असलेला माणूस उठून दिसतो. त्याला तोंडातून बोलावं लागत नाही, त्याच्या तेजाने, त्याच्या वागण्यानेच तो 5 लोकांमध्ये वेगळा कळून जातो. हे काय आहे व्हिडिओ बघेपर्यंतच तुम्हाला जास्त समजून जाईल. तुम्हाला ना याचं अध्ययन करण्यासाठी एका सिस्टमॅटिक पद्धतीने मी याची मांडणी केली आहे. स्पंदन शक्ती मी तुम्हाला सांगत होतो, एकाची स्पंदनं दुसऱ्याशी एकरूप होतील किंवा नाही हे गणित प्रोबॅबिलिटीचं आहे. मग स्पंदनं मोजायची कशात, एकरूप होतात की नाही होतात कसं ओळखायचं? असं काय आहे का की ब्ला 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 व्यक्तींचं ब्ला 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 व्यक्तींशी जास्त जुळतं पण त्याच व्यक्तींचं यांच्याशी जुळणार नाही, असं काय आहे का? हां, असं आहे. अध्ययन करता येतं, करता येतं. याचं अध्ययन लोकांनी केलंय, खरंच केलंय, तुम्ही क्रॉस चेक करू शकता. आणि इतिहासावरून वर्तमान, वर्तमानावरून भविष्य, तिघांचे अनुमानं आणि तिघांचं नियोजन तुम्ही स्वतः बांधू शकता. निर्जीव वस्तूंमध्ये सुद्धा स्पंदन शक्ती असते. म्हणजे ना, निर्जीव वस्तू पकडली, शर्ट पकडा, एखादा शर्ट मला आवडला की तो मी कंटिन्यू घालतो, नंतर मी शर्ट घालतच नाही, तो टाकून दिला तर टाकून देतो, नंतर तो पायपुसणं म्हणून येतो. असं का होतं? मला फलाना फलाना पेन आवडतं, ढिमकाना पेन मला नाही आवडत, मला हेच आवडतं, मला तेच आवडतं, हेच आणि तेच. ही इंडिव्हिज्युअलिटी काय येते? सायन्स ह्याला सरळ एका शब्दामध्ये इग्नोर करतं, इंडिव्हिज्युअलिटी. प्रत्येकाला त्याची त्याची मतं आहेत असं काहीतरी मानून मोकळं होतं. सायकॉलॉजी तर भिन्नच काहीतरी म्हणतं. सायकॉलॉजी म्हणतं माणसाला जशी गरज असते तशी बुद्धी सुचते, त्यानुसार माणूस काम करतो, असं थोडंच आहे. बऱ्याच वेळेला माझी शारीरिक गरज भागली असली तरी मला काही गोष्टी खाऊ वाटतात. मी तिखट खाण्याचा शौकीन आहे, अरे माझ्या बहिणीला तर गोड आवडतं, हा फरक का बरं पडला? याचं काही शास्त्रशुद्ध कोण कारण देऊ शकतं का? याची कारणं सुद्धा सांगता येतात. समजा एखादा व्यक्ती गुरुप्रधान आहे तर त्याच्यामध्ये संचयाचा कारक आहे, त्यात संचय होतो, कदाचित खरंच गुरु चांगला असेल आणि तो एका विशिष्ट पद्धतीने तुमच्या कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये संख्याशास्त्रानुसार प्लेस असेल तर त्या माणसाला गोडच आवडतं. मधुमेह एखाद्या माणसाला होईल किंवा नाही पत्रिकेवरून सांगता येतं. चक्क हात बघून सुद्धा हे प्रेडिक्ट करता येतं की डायबेटीस सदृश रोग तुम्हाला होतील नाही होतील, बरोबर? काही नियम असतील, काही शास्त्रातले तत्व असतील, काही गोष्टी असतील जेणेकरून ह्या गोष्टी तुम्हाला अंदाज बांधता येतात, याचं काय होईल, याचं काय चाललंय आणि याचं काय झालं होतं, इथपर्यंत आपल्याला जाता येतं. शास्त्राची व्याप्ती खरंच खूप मोठी आहे. अगदी मृत्यूपासून मागच्या जन्मापर्यंत, येणाऱ्या पुढच्या जन्मापर्यंत सुद्धा प्रेडिक्ट करण्याची क्षमता या ज्योतिषशास्त्रामध्ये आहे. याचाच एक लवलेश आपल्यात यावा यासाठीचा चाललेला हा प्रयत्न. मी स्पंदन तुम्हाला काय सांगतोय माहितीये का? प्रत्येक गोष्ट अणूंनी बनले, प्रत्येक गोष्ट रेणूंनी बनले. आता हे सायन्सच्या भाषेत सांगायला गेलं तर atom, proton, neutron, electron, positive, negative energy आणि त्याच्यामध्ये असलेल्या बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे अगदी तुमच्या त्या डाल्टनच्या ते अणु अभेद्य आहे असलेल्या थेरीपासून तर तुम्ही अगदी थॉम्सनपर्यंत आणि थॉम्सन नंतर तुमच्या रुदरफोर्ड ज्याने त्या सुवर्णपत्राचा वापर करून हे प्रूव्ह करून दाखवलं होतं. याच्या आधी सुद्धा कणादांनी हेच सांगितलेलं होतं, कणक कणचैव, प्रत्येक कण ॲटमपासून बनलेला. या वादावर जायचं नाहीये, हे शोधून कोणी काढलं आपल्याला काय फरक पडतो, झाड कोणी लावल्याचा काय फरक पडतो, फळ खा, गोड आहे की नाही आहे ते बघा, फायदा घ्या आणि पुढे जा. प्रत्येक गोष्ट ही ॲटमपासून, कणापासून बनलेली असते. प्रत्येकाची काही स्पंदनं असतात, प्रत्येकाचा एक ऑरा असतो. सोप्या भाषेत सांगायला गेलं तर आत्ताच्या विज्ञानानुसार ह्याला ऑरा म्हणतात. एखाद्याचा ऑरा एवढा वेलकमिंग असतो की त्याला बघून त्याशी बोलावंसं वाटतं. मान्य आहे तो व्यक्ती दिसायला हँडसम नसेल, सिक्स पॅक्स त्याच्याकडे नसतील किंवा कदाचित त्याच्याकडे चांगला परफ्यूम मारलेला नसेल, पण त्या माणसाशी बोलावं वाटतं. एखाद्याचे डोळे खरंच बोलके असतात, तर एखादा चांगला असूनही त्याशी बोलावं वाटत नाही. काही लोक कुचकी असतात, काही नासकी असतात, काही खरंच खूप चांगली असतात, स्वतःचं काम बाजूला ठेवून येतात, अरे धर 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 म्हणून. काही लोक स्वतःचं खातं ताट दुसऱ्याला देतात, स्वतःकडे 4 रुपये असतील तरी त्यातले 2 ते 3 रुपये दुसऱ्याला द्यावेसे वाटतात. ही वृत्ती काय आहे? ही स्पंदनं आहेत. ह्या स्पंदनाला मोजमाप करता येतं, ह्या स्पंदनाच्या जाणीव पण करता येतं आणि आपल्यात नसलेल्या गोष्टी आपल्याला आणता पण येतात. काही लोकांना वाटतं की ज्योतिषशास्त्र माणसाला आळशी बनवतं, की मला काय होणार आहे मला माहिती आहे, मग मी तसंच करू का, असं नाहीये. ज्योतिषशास्त्र तुम्हाला आळशी बनवतच नाही. तुमच्या कर्माला मिळणारा प्रतिसाद म्हणजे भाग्य होय. ही भाग्याची व्याख्या लिहून ठेवा, अंडरलाईन करा किंवा छापून ठेवा. हीच भाग्याची व्याख्या आहे, कर्माला मिळणारा प्रतिसाद. माझ्या भाग्यात कलेक्टर होणं लिहिलं आहे आणि मी फॉर्मच भरत नाहीये, तर साक्षात सरस्वती देवी जरी आली लक्ष्मी बरोबर तरी सुद्धा मला कलेक्टर लावू शकत नाही भारतामध्ये. का? फॉर्मच भरला नाहीये. लागणार कुठून? कर्म केल्याशिवाय फळ मिळणारच नाही. पत्रिकेत, संख्याशास्त्रामध्ये किंवा अगदी हस्तज्योतिषामध्ये भयानक उत्तम राजयोग असून सुद्धा त्याचा फायदा न करता पूर्ण आयुष्य जगून मरून गेलेली माणसं ढिगाने आहेत. मी तुम्हाला दाखवू शकतो, मी प्रत्यक्ष बघितली आहेत आणि कित्येक लोकांना जाणीव सुद्धा करून दिले की अरे तुझ्यात राजयोग आहेत, हे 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 खोटं वाटतंय तर हे तू स्वतः गुगल सर्च कर, नाहीतर दुसऱ्या कुठल्या तरी जाणकार ज्योतिषांकडे जाऊन विचार आणि मग पुढे जा. अरे तू राजा आहेस, तू राजकुमार आहेस, असा का बसलायस, उठ, अरे पळ. किंवा एखाद्या पळणाऱ्याला तुम्ही सांगू शकता अरे खूप पळलायस तू, थांब, इथे नाही असं करायचंय. शेअर मार्केटमधला उत्तम म्हणजे ज्याला बिग बुल म्हटलं जातं, हा एका ठिकाणी थांबला असता तर कदाचित लकी भास्कर झाला नसता का? हर्षद मेहतांनी एखाद्या ठिकाणी स्वतःला लगाम घातला असता, ब्रेक घेतला असता, रिटायरमेंट घोषित केली असती, कदाचित ते वाचले नसते का? अर्थात ज्या केलेल्या गोष्टी इल्लिगल होत्या त्यांचे सारवासारव करणं माझ्या डोक्यात कुठलंच नाहीये. फक्त एक कल्पना सांगून दिली. पळणाऱ्याला थांबवणं नाही, पळणाऱ्याला दिशा देणं, करणाऱ्याला त्याच्या गोष्टीत पुढे जाण्यासाठी कोणता वाव आहे, स्कोप कुठला आहे, ह्या गोष्टी त्याला सांगणं, त्याच्या त्रासांना उपाय कुठले आहेत हे दाखवणं, यासाठी शास्त्र आहे. असं म्हणतात की दर 13 मैलावरती हे शास्त्र जाणणारा एक माणूस हवा, एक. तो त्या 13 मैलातल्या माणसांना गाईड करतो, सांगतो. त्याने होतं काय, वेस्ट ऑफ रिसोर्सेस थांबतात. म्हणजे काय, तुम्हाला फेमस एक्झाम्पल माझं सांगतो, लता मंगेशकरजी आणि क्रिकेट. त्यांना मी कोटभरचा जर का एक कोट घालून जरी त्यांना मी जर का एखादा कोच लावला आणि सांगितलं की कष्टाने माणूस पुढे जातो, कष्ट कर, क्रिकेटर हो, झाले असते का? आणि सचिन तेंडुलकरला जर का मी मग चांगला एकदम कडक शिस्तीचा एखादा गायनातला आचार्य त्याला दिले असते आणि म्हटले असते की मेघ मल्हार पाहिजेच मला, तू गायन गायल्यावरती पाऊस नाही पडला तरी चालेल, ढग तरी यायला पाहिजे, ढग जाऊ दे, चार माणसं तरी यायला पाहिजेत, हे करून चालेल का? असं नाही होत ना. याचा अर्थ असा पण होत नाही की प्रत्येक माणसाला त्याचं पॅशन प्रोफेशनमध्ये बदलता येतं. पॅशन प्रोफेशनमध्ये बदललात तर ते खरंच खूप चांगलं आहे. त्याने रिसोर्सेसचे लॅक थांबतात, माणूस त्याच्या क्षेत्रातली उत्तमता प्राप्त करतो. तुम्ही तुमच्या ज्या क्षेत्रात आहात, ज्या क्षेत्रातली आवड आहे, ज्या क्षेत्रात तुमचं भाग्य आहे, त्या क्षेत्रातली उत्तमता साध्य करा, पुढे जावा. याचसाठी हे शास्त्र केलंय. याच्यातली स्पंदनं ही नेमके मोजायचा ना वेगवेगळा प्रकार आहे. ही जी स्पंदन शक्ती आहे ना, म्हणजे आता निर्जीव गोष्टी तुम्हाला बोललो की नाही, ठराविक जागेत बसल्यावरती आपल्याला मानसिक स्थिरपणा जाणवतो. एक्झाम्पल, काही लोकांना ते डोंगर दऱ्यात किंवा किल्ल्यांवरती दुर्ग भ्रमंती केल्यावरती शांत वाटतं. काही लोकांना मार्केटमध्ये शॉपिंगला गेल्यावर शांत वाटतं. लिटरली मला डीमार्टला गेल्यावर शांत वाटतं. अख्ख्या दिवसभरात दमलो असेल तरी मी डीमार्टला गेलो आणि बिस्किटांचं मोठं पॅकेट, त्याच्यावरती 20 रुपयाची केलेली सूट, त्याच्यानंतर ते कोल्ड्रिंकचे मोठं ते बॉटल, ह्या गोष्टी घेऊन आलो, बिल केलं, ह्या गर्दीतून बाहेर निघालो आणि डीमार्टमधून धक्के खात खात बिल देऊन स्वतःच्या पैशाने घरी आलो. छान वाटतं एखाद्याला, त्याला नाही आवडत की डोंगर दऱ्यात जावं. एखाद्याचा जन्मच डोंगर दऱ्यात झालेला असतो, त्याला डोंगरदऱ्या आवडतच नाहीत, त्याला शहर आवडतं. पण कधी कधी अशी पण लोकं असतात ज्यांना शहरात जन्म होऊन सुद्धा शहरीच वातावरण आवडतं, गाव त्यांना खराब वाटतं. काही गावातल्या लोकांना शहरी वातावरण आवडतं. हे इंडिव्हिज्युअलिटी कशात तरी मोजता आल्या पाहिजेत की नाही, हे मोजण्याचं साधन आहे ज्योतिषशास्त्र आहे. ह्याच्यामध्ये ही स्पंदन शक्ती आहे ना, ही मोजण्याचे वेगवेगळे आयाम आहेत, या ज्योतिषशास्त्राचे वेगवेगळे प्रकार आहेत. कोण कुंडलीने बघेल, कोण ते लोशो ग्रीड ज्याला म्हणतात, ज्याला आपण संख्या कुंडली म्हणतो, कोण त्याने बघेल, कोण हातावरून बघेल, कोण तुमच्या शरीराच्या ढाच्यावरून बघेल, कोण स्वभावावरून बघेल, कोण कशावरून बघेल. शास्त्र तेच आहे. एकम सत्विप्रहा बहुधा वदंती, तोच आहे. जाण्याचे मार्ग फक्त वेगवेगळे आहेत. पैकी एक मार्ग समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. सुरुवात आपण संख्याशास्त्रापासून करतोय. संख्याशास्त्र आहे ना, याच्यामध्ये विशेष क्लिष्ट अशा बाबी नाहीयेत. संख्याशास्त्रात आहे ना, काही गोष्टींची पुनरावृत्ती सारखीच होते. तुम्हाला जाणवत नाही का किंवा खटकत नाही का? तीन त्रिमूर्ती, त्रिदेव, तीन लोक, भूलोक, स्वर्गलोक आणि पाताळ लोक, हे तीनच काय आहेत? परत तुमचे त्रिदोष असतात, पित्त, वात, कफ, हे तीन तीनच का बरं? प्रश्न कधी पडलाय? लहान असाल तेव्हा विचारला असाल, मोठे झाला विचारायला लाजतायत तर ते हेच आहे, हीच ती स्पंदनं आकर्षित करून घेत आहेत. 3 काय आहे बरं? हे नुसतं 3च नाही बरं का, 7 का सप्तपदीच का असतात लग्नात का? म्हणजे आठवड्याचे 7च दिवस का बरं? तुम्ही 9 दिवस का नाही काढले? शनिवार रविवार, रविवार होता, मग पुढे अजून एखादा वार काढला असता, युरेनस वार काढला असता किंवा नेपच्यून वार काढला असता, एखादा प्लुटो वार काढला, असं का नाही केलं? 7च वार का घेतले? 30-31च दिवस का घेतले? 35 दिवस घ्यायला काय प्रॉब्लेम होता? बरं 60 दिवसाचा महिना घेतला असता भारी झालं असतं की नाही? 6 महिन्यात वर्ष संपलं असतं, मजा आली असती की नाही एकदम? हे का नाही झालं? कोणीतरी विचार केला असेल की नाही? एखादी पद्धत एवढे वर्ष चालू आहे, महिने एवढे पिढ्यानपिढ्या चालू आहे, हे पद्धतीला कोणीच प्रश्नचिन्ह का नाही घेतलं? 50 रुपयाचं पंचांग तुम्हाला 50,000 कोटींच्या सॅटेलाइटने बघणाऱ्या गोष्टी दाखवतात. ग्रहण, नासा काय करताय तिकडे जाऊन? अरे पुढची ग्रहण प्रिडिक्ट केले आहेत. मागची जेव्हा सॅटेलाइटचा धातू कसा जोडायचा माहीत नव्हता तेव्हा या लोकांना माहिती होतं ग्रहण कधी आहेत, कुठून दिसणार आहे, काय आहे, वार कुठला, होरा कुठला, नक्षत्र कुठला, आधी कसं बरं माहिती यांना? काय आहे हे नेमकं शास्त्र? हेच जाण्यासाठी आपण चाललोय ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायला.